नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 17 फेब्रुवारी 2025चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, अहिल्यानगर येथे आज लाल कांद्याच्या एकूण 70,016 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपरलॉटला 3300 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 2500 रुपयांपासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तसेच 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1800 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 900 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीचा कांदा 500 रुपयांपासून 900 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.